नमस्कार सप्तरंग यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत आपण सध्या पाणी टंचाईवर चर्चा करत आहोत पाणी टंचाईची चा हा या आधीचा पहिला जर तुम्ही भाग पाहिला नसेल तर अवश्य बघा वर आय बटनवर त्याची लिंक उपलब्ध आहे तर लातूर जिल्ह्यातील पाणीटंचाईच्या निमित्ताने आपण एकूणच पाणी हवा उजेड भूमी खनिज जंगले याचाही विचार केला पाहिजे कारण मुठभर अब्जोपती याची सौदेबाजी करीत आहेत त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान खडतर तर झालेले आहेच आपण आज जर याचा विचार केला नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी हे संकट ठरलेले आहे यात कसलीही शंका नाही तर पाणीटंचाईमुळे गोरगरीब कसे भरडले जातात याचे अगदी आपल्या जवळचं उदाहरण आपण इथं बघूया आमच्या पाणी दौऱ्यात आम्ही दुसऱ्या टप्प्यात निलंगा व आजूबाजूची गावे पाहिली निलंगा शहरात तशी पाणी टंचाई नाही जाणवली तरी पाणी घेण्याची क्षमता असलेले लोकच आजकाल शहरांमध्ये राहत असल्यामुळे ते दाम मोजून आपली गरज भागवतात बाटलीबंद पाणी आता सगळीकडे उपलब्ध आहे पण निलंगा शहराच्या जवळच असलेल्या दापका तांड्यावर लोकांची अडचण दिसली इथे दोन तांडे असून त्यांच्या मधोमध मुद केवळ एक हापसा आहे भर दुपारी इथे बाया बापड्या आपल्या लेकरा ले बाळांसह पाणी भरताना दिसल्या आम्ही त्यांच्याशी संवाद साधला व त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला नमस्कार मी दापका तांड्यावर उभा आता सध्या दापका तांडा इकडे एक तांडा छोटासा तांडा आहे इकडे एक इकडे एक मोठ मोठा तांडा आहे दोन तांड्याच्या मध्यभागी थांबलोय मी उन्हाळ्याचे दिवस आहे उन्हाळ्याचे चार महिने अतिशय तीव्र पाणी टंचाई टंचाई असते इथं आणि या दोन्ही तांड्यातल्या लोकांचा बायकांचा पोरांचा लेकर लेकरांचा पूर्ण दिवस पाणी भरण्यामध्ये भरने जातो इतकी तीव्र टंचाई आहे तर मी इथं जे पाणी भरला आले ताई ते त्यांच्याशी थोड ही ताई त्यांच्याशी मी थोडं चर्चा करतो म्हणजे लक्षात येईल थोडस ताई काय नाव आहे तुमचं सुरेश अच्छा कुठल्या छोट्या तांड्यावर राहता कि मोठ्या तांड्यावर राहता बर, आ, वुणारे वुणारे था था नाँ. अच्छा बरं इकडे तुम्हाला पाण्याचा टँकर आतापर्यंत एक पण नाही उन्हाळ्यामध्ये उन्हाळा चालू झाला नाही नाही पाण्याचा टँकरच नाही अच्छा कुठल्याच वर्षी येत नाही कुठल्याच वर्षी की, किती महिने तुम्हाला ह्या पाण्याचा त्रास होतो चार महिने होतो त्रास समोर जे टाकी दिसते त्या टाकीला पाणी असते का उन्हाळा सोडलं तर उन्हाळा पावसाळ्यात असतो उन्हाळ्यात नसतो पाणी त्याच्यामध्ये आठ दिवसात एकदा सोडत पाणी अच्छा म्हणजे पूर्ण उन्हाळा तुम्हाला पाणी मिळत नाही आणि गावात पाण्याचा टँकरही येत नाही काय पाण्याचाच प्रॉब्लेम आहे आमचा येऊ जात इकडं कामामध्ये सुद्धा जात नाही आम्ही आला काम वगैरे काय जाता का तुम्ही कुठलं जायला येते इथं ये थांबल्यावर पाणी भेटतय इथं बसलं येऊ येऊ जात आम्हाला पाणी भरायला यंदाचा उन्हाळा हा पाणी टंचाईने लोक बेजार झालेले आहेत मी सध्या दाबका तांडा इथं उभा आहे दुप, दुपारची वेळ आहे इथं तुम बाजूला तुम्हाला दिसत असेल की बायका पाणी भरतायत दिवसभर हेच करतायत याच गावचे एक नागरिक आहेत ते आता आपल्याशी बोलतील तुमचं नाव सांगा माझं नाव सुरेश तुमच्या गावाला आता किती दिवसापासून हे पाणी टंचाईच हे आहे प्रत्येक वर्षी असंच उन्हाळ्यात प्रत्येक वर्षी असंच आहे तुम्ही पाणी कुठून भरता पाणी भरता अच्छा मग रात्र काम सोडायचं धंदा सोडायचं पाणी भरतरायचं अच्छा हे उन्हाळ्यात खूप त्रास होत असत उन्हाळ्यात नाही खूप त्रास बरं हे महिलांना बरं तुमचा रोजगार असेल रोजगार पूर्ण बुडते आमचं काहीच नाही कुठं गडी का बाहेर कामाला जातात पाणी भरायला पाणी पुरवठा योजना आहे ना तुमच्या गावात त्याला त्याला पाणीच येत नाही येते साहेब आठ दिवस एकदा अच्छा तुमच्या तांड्याची लोकसंख्या किती किती लोक आहात तुम्ही तांड्याची लोकसंख्या हजार तुमची प्रशासनाने आतापर्यंत कधीच दखल घेतलेली नाही टँकर वगैरे तुम्हाला येत नाही येतच नाही अच्छा तुम्ही तशी मागणी वगैरे काही केलेली आहे का कुणा नाही मागणी आम्ही केली नाही ना, ना, मा, कुठे जात नाही उगा बायाला पाणी भरा म्हणतो आम्हाला होईल तेवढं करून आणतो घालतो अच्छा म्हणजे गेले दहा पंधरा वर्षापासून हीच परिस्थिती हीच परिस्थिती मिळत पावसाळ्यात सांगायची गरज नाही पावसाळ्यात फुल पाणी असते उन्हाळ्याचं हेच बोंब पूर्ण उन्हाळ्यावर यांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं गावची लोकसंख्या हजार दीड हजार आहे ही दीड हजार गावची लोकसंख्या पूर्णपणे उन्हाळ्यात या एका हापशावर अवलंबून आहे हा आणि माझ्या बा उजव्या बाजूला पण एक तांडा आहे हा एकाच हापश्यावर ते तिथूनच ते पाणी भरतात म्हणजे ही असा हा या वर्षीचा तीव्र असा पाणी टंचाईचा उन्हाळा आहे दापका तांड्याची व्यथा सोबत घेऊन आम्ही लांबजणा येथे आलो तर रस्त्याच्या कडेला उभा असलेला टँकरचा ट्रक आम्हाला दिसला विकासाचा रथ सध्या दौडतो आहे असा प्रचार सगळीकडे असताना थांबलेला टँकर पाहून आश्चर्य वाटले पण टँकरच्या पाठीमागे लिहिलेलं स्लोगन पाहून धन्यही झालो त्या टँकरवर लिहिले होते पाठीमागे मेरा भारत महान ही बिरुदावली मिरवणारा हा टँकर गावची तहान भागवायची सोडून इथे उभा आहे हे पाहून विकासाची व्याख्या कदाचित बदलली असावी असेही वाटून गेले थोडे पुढे आल्यावर गावातील लोक किलोमीटरभर अंतरावरून कोणी डोक्यावर कोणी सायकलवरून पाणी अंतरा दिसले ग्रामपंचायतीने पाण्याची एक टाकी उभारून लोकांची सोय केली खरी पण टाकीची अवस्था पाहून इथेही विकास केवळ गळतोच आहे असे नाही तर तो उघडावागडाही आहे हेही दिसले तिथे पाणी भरणारी तरुण मंडळी विशेषतः भगिनींची मते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला गावातून बोलते शिंदे अनुजा आमच्या गावामध्ये पाणी आहे पण पाण्याला आमचं सध्या आम्ही पोलीस भरती करतो कोण काही करत पण त्याच्यामध्ये आम्हाला डिस्टर्ब होते पाणी तर आमच्या इथं नाहीच एक दोन तीन किलोमीटर लांब यावं हो लागतं आणि मग पाणी भरावं हो लागते पाणी भरताना पण रोड रस्ता नाही बरोबर तसंच ढकलत ढकलत न्यावं लागतंय घरी मुलं नसतात काय नसतं टँकर येतं पण ती टँकर ही अशा केली जातं की जिथं सरपंच आहेत किंवा ज्यांच्या ह्याच्यात माणसं आहेत मध्ये वगैरे हो त्यांच्याच गलीत पाणी जातं आणि कधी पाणी सोडलं तर ते एक सात आठ घरातच पाणी जातं आमच्याकडे तर पाणी कधी येत नाही आणि जर पाण्याच्या आम्ही प्रॉब्लेम पंचायतला वगैरे हो सांगितले तर येईल चार दिवसात येईल दोन दिवसात नाही येणार ना डायरेक्ट असे सवाल करतात आम्हाला ताई पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांचं असं आहे की अभ्यासातला बराच वेळ माझा पाणी भरण्यातच जातो मग मी अभ्यासाला वेळ कधी देणार शिवाय तक्रार करूनही काही उपयोग होत नाही तर ताई कशामुळे तुमच्या गावचा काय वाटतंय तुम्हाला म्हणजे पाणीच नाही तसं तर त्यांनी जर काय करणार आहेत पण जे सुविधा केल्यात त्या तरी आम्हाला उपलब्ध करून द्याव्या टँकर दिलेत पण टँकर आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि टँकर आले तरी टँकर तिथेच पार होतात आणि आमच्यापर्यंत येत नाही ते, ते म्हणतात येईल मागून तरी टँकर आमच्याकडे येत नाही मी शळके ऐश्वर्या श्रीनिवास यांची पत्नी मी पण पोलीस भरती करते मला दोन मुली आहेत त्यांना तेन, सांभाळून अजून घरचं काम करून पोलीस भरती करते त्यातून लेकरांना टाइम द्यायचा का घरच्यांना द्यायचा अजून त्यातून दोन तीन तास पाण्याला जावं लागते मग पाणी भरायचं का तो टाइम अभ्यासात घेतला चांग चा? तर चांगलाच ना पण पाण्याकडेच यावं लागतं आम्हाला मग घरचं का पाण्याला यायचं टँकर आहेत पण आमच्या गल्लीपर्यंत पोहचत नाहीत मग काय करायचं पाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे ना सरपंच आणि ते येतात टँकर तो आमच्या घराकडे येत नाही त्यांच्या गल्लीला जात नंतर म्हणतात कि येत मागून घ्या नंतर असं बोलतात लांबजणाहून परतताना गावातील मुख्य रस्त्याच्या कडेला असलेल्या एका हॉटेलवर काही ग्रामस्थ मंडळी बसलेली दिसली त्यांच्याशी बोलताना अजून काही मुद्दे पुढे आले मी आज लांबजणाच आहे लांबजणाची लोकसंख्या दहा हजाराच्या आसपास आहे आणि लांब पाणी प्रश्न नेमका काय आहे पाणी टंचाई कशी आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी गावातले काही नागरिक इथे चर्चा करण्यासाठी जमलेले आहेत आपण क्रमाक्रमाने त्यांच्याशी बोलणार आहोत तर त्या दृष्टीनं आपण त्यांचीच काय मतं आहे मत जाणून घेऊया सत्तार आणि मिर्झा लांबजना इथं मेन टंचाई तर शासनाची चूक आहे शासनानं जोपर्यंत तळ्यामध्ये पाणी होतं तोपर्यंत ही जी पंपाची होत जी मोटरी आहे इथं दोनशे किमान दोनशे ते सव्वा दोनशे मोटरी तिथं चालतात ती अगर शासनानं टायमाला काढत होतं तर एवढी टंचाई लांबजण्यामध्ये होत नव्हती ह्याच्या ह्याच्यामध्ये शासनाची निष्काळजीपणा झाल्यामुळं आम जनतेला तकलीफ होत आहे आणि तीन महिन्यामध्ये चार वेळेस पाणी सुटलेलं आहे ती बी सातशे ते आठशे लिटर पाणी आलेलं आहे नळाला ती कसं जगायचं माणसं आणि पाणी शुद्ध पाणी पण नाही इकडल्या तिकडल्या वड्यातलं पाणी आणून त्यांनी टाकीला टाकले बरे टनचाई किती दिवसापासून आहे किती वर्षापासून आहे पूर्व वर्षाला तुमच्याकडे पाणी पुरवठा योजना तर आहे ना पाणी आहे पाणी पुरवठा कोट्या रुपयाची पाईपलाईन केलेली आहे टाकीला पाणी चाललंय की मागे लिकेज होऊन पडते कधी डीपी फाल्ट होते तिकडला वॉटर सप्लाय बंद जात कधी लांबजाण्या गावातली जुन्या गावातली पण पडत्या तर कधी सुंचुली जोगांची पण पडत्या ह्याच्यामुळं पाण्याची टंचाई फार एकदम भयानक आहे आणि पाणी भेटत नाही पंचायत नगर वेळोवेळी लक्ष दिली तर पाणी जनतेला आहे बरं त्यांचं लक्ष पाण्यावर सध्या नाहीच आई उगाच इकडे तिकडे पाहून जातात आणि पाणी आणून पण महिन्याला एक बार पाणी सोडलं आता एक महिन्याला एक बार पाणी आलं आमच्या गावाला आणि ती बी आठशे ते नऊशे लिटर पाणी कालत आलं आमच्या नळाला ती बी पाणी पियासारखं नाही पाण्या वीस रुपयाचं कॅन्ट घेऊन प्यावं लागतंय वीस लिटर पाणी वीस रुपयालाच भेटतंय केवळ निष्काळजीपणा कोणाचा निष्काळजीपणा पंचायतची ग्रामपंचायत लांब देण्याची निष्काळजीपणा कर्मचारी दे। जो आहेत त्यांनी अगर वेळवेळ जाऊन काम केले तर शंभर टक्के पाणी समजायला भेटतंय आहे पंधरा दिवसाला दहा दिवसाला बारा दिवसाला पाणी भेटतंय आहे बरं त्यांचं असं आहे इकडलं म्हणतात तिकडे जाते तिकडलं फाल टायम मध्ये इकडे जातात आणि मग तर जाऊन चार टँकर पाना टाकतात आणि ती पाणी खडोळ ते पाणी प्यायच्या लाचं पण आहे आणि जाऊन दवाखान्यात चेक करा लोक किती आजारी पडल्यात उलट्या संडासाचे पेशंट तिथेच दवाखान्यात लांबजण्याला पाणी सांगाल पाणी टंचाई तुमच्या गावची लांबजण्यामध्ये पाणी पाणी प्रश्न खूप गंभीर आहे इथं पाणी आहे जलजीवनचे काम झालेले आहेत कागदोपत्री पण प्रॅक्टिकली पाण्याचा अभाव आहे आणि मॅनेजमेंट नाही जी ग्रामपंचायतने जी मॅनेजमेंट करायला पाहिजे पाण्याचं जे नियोजन करायला पाहिजे ते नियोजन त्यांना जमलेलं नाही त्याच्यामुळं पाण्याची टंचाई आहे आता एक वर्ष होत आला एक वर्ष होत तरी वर आला तरीही पाणी वेळेवर नळाला येत नाही आणि समजा एखाद्या वेळेस पाणी आलं तर ते पाणी पिण्यायोग्य नाही घाण पाणी येत आहे दूषित पाणी येत आहे त्याच्यामुळं लोक आजारी पडलेले आहेत पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे अभावी तर होतंयच पण गोरगरीबाचा जर तुम्ही पाण्याचा प्रश्न म्हणलो तर ज्याच्याकडे पैसे आहेत त्यानं एक हजार लिटर पाणी चारशे रुपयाला घ्यावं लागलेले लाग ला रोजगार आले लोकाला लो तीनशे रुपये मग रोज जर चारशे रुपयाचं चा पाणी घ्यायचं म्हणलं तर त्या गरिबांना खायचं काय आणि पाणी कितीचं घ्यायचं आणि एक पाण्याचा चार प्यायचं कॅन्ट वीस लिटरचं घ्यायचं म्हणलं तर तीस रुपयाला आणि ग्रामपंचायतीनं जे मंजूर करून आलेले पाणी फिल्टरचे जे प्लांट आहेत ते प्लांट सगळेच बंद आहेत एक वर्षापासून ते प्लांट बंद आहेत पाच रुपयाचा सिक्का टाकल्यानंतर ले वीस लिटर पाणी येत होतं पण ते ती दोन, ती दोन तीन महिने चला आणि ते बंद झालं म्हणजे त्याचं पण नियोजन नाही आणि गोरगरीबासाठी तर पाणी सगळं विकतच घ्यावं लागलेलं आहे हापशाला पाणी दोन घागरी आलं की हापसा बंद पडते इथं ग्रामपंचायत मध्ये एक पाण्याचा नळ आहे तिथं कमीत कमी शंभर लोक कायम बसलेले असतात पाण्यासाठी लोक कामं सोडून सगळं सोडून पाणी भरावं लागलेलं लोकांना ला। म्हणजे नियोजन नाही पाण्याचं पाणी आहे पण नियोजन नाही पण या व्यवस्थेला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटत व्यवस्थेला सर्वप्रथम ग्रामसेवक सरपंचाच्या उपसरपंचाच्या अगोदर ग्रामसेवक जबाबदार आहे त्याच्यानंतर सरपंच सरपन्ण। उपसरपंच आणि पूर्ण जेवढे विरोधी पक्षातले सदस्य असो किंवा सत्ताधारी सदस्य असो हे सगळे जबाबदार आहेत प्रोटेस्ट आणि निषेध दोन तीन वर्षापासून झाले तिथं जाऊन मडके फोडले रिकाम्या घागऱ्या घेऊन आदळल्या पण ग्रामपंचायतला आणि प्रशासनाला कसलाच फरक पडत नाही प्रोटेस्ट करून ही उपयोग होण्या गेला त्याच्यामुळे लोक आता प्रोटेस्टच्या विनादा लागना गेला असा विषय सर असा आहे की लांबजणा गावामध्ये गावा ग्रामपंचायत पासून लोक जनतेला का अपेक्षा असते पाणी लाईट आणि रस्ते एवढीच अपेक्षा असते याच्या व्यतिरिक्त काही अपेक्षा नसते लांबजणा गावामध्ये मेन रस्ता लांबना मोड ते तपशील जाणारा रोड दोन किलोमीटर जवळपास दोन वर्ष झालं खंदून टाकलेलं आहे ग्रामपंचायतला गुत्तेदार असला काही बोलली का कुठलं पत्र काढली का कुठला ठराव घेतली का कधी विचारली का ग्रामपंचायतनं आणि गावातली शहरातली लाईट था था। जवळपास सहा महिने झालं बंद आहे ग्रामपंचायत का करत आहे ह्याच्या ह्याच्याबद्दल ग्राम का ग्रामपंचायत कधी बोलायला तयार नाही ग्रामपंचायतला ज्या वेळेस जाऊन विचारलं कुणी जर जनतेनं जर प्रश्न विचारला तर काय माहिती आहे का उडवाउडीची उत्तरं देतात आणि वेळ वेळकावडूपणा करून निघून जाते असा विषय आणि दुसरा विषय असा आहे गावातल्या रस्त्याचा रस्ते एवढे महाभयानक गंभीर अवस्था आहे का वार्ड चार वार्ड पाच आणि वार्ड तीन या तीन वार्डामध्ये रस्त्याचा गंभीर एवढा प्रश्न भयानक आहे की विचारू नका गावातील नाल्या आता गटार जे आहेत गावातील जे गटार आहेत अशी परिस्थिती आहे की इथून जे येणारं पाणी सगळं काय माहिती पावसाळ्यात जर पाऊस आलं तर जसं वडे वाहते तसे वाहते रस्त्यावरून वाहते पाणी असा विषय आहे तर गावात काय माहिती असं झालंय सर तुम्हाला एक कथा सांगतो मी मी एक कथा ऐकली होती एक राजा होता त्या राजानं काय केलं गावामध्ये किती लोक हुशार आहेत ह्याच्यासाठी काय केलं एक तक्रार पेटी बांधली गावाच्या चौकाच्या याच्यावर पोलवर पेटी बांधली आणि गावात किती लोक ही आहेत बघायला बघण्यासाठी पेटी बांधलं आणि गावातलं सगळं बंद केलं लाईट बंद केलं ला, रस्ते बंद केले सगळे बंद केले कोणी तक्रार टाकायला तयार नाही शेवटी काय केलं राजानं रस्ते खंदायला चालू केलं रस्ते खोदून टाकलं खोदल्यानंतर थोड्या दिवसानंतर का झालं की लोक काय केले साईडनं एक पाऊल रस्ता काढून निघून चालले मग राजानं विचार केला की ह्या लोकांना अजून मी कळला गेले यांना काय रोज काय एक एक चप्पल मारायच ठरलं लोसक्यात चप्पल मारल्यानंतर काय केलं लोक लैन लावून चालले एक ला एक चप्पल खातलं लैन लावून चालले तरी कोण तक्रार टाकायला तयार नाही एक पंधरा दिवस गेल्यानंतर एक काम आहे काय त्या ह्याच्यामध्ये तक्रार पेटीमध्ये एक चिठ्ठी पडली राजा खुश झाला की काहीतरी तर जागरूक झाले आणि आता काहीतरी टाकले म्हणजे काहीतर आहे असं वाटलं त्या राजाला वाटल्यानंतर असं झालं की ती चिठ्ठी बघितलं राजानं तर त्याच्या चिठ्ठीमध्ये ज्या वेळेस बघितलं त्यानं तर चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं होतं की तीस दिवसाची एकाच दिवशी चप्पल मारा मला कामाला जाण्यासाठी उशीर होते अशी कथा झाली आमच्या लांदना गावची तर सर ए, ही जे मी जे म्हणतोय शासन दरबारही पोचवावं असं माझं म्हणणं आहे नमस्कार लांबना ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायतच्या चुकीमुळे किंवा नियोजनामुळे गावात पाणी फिरत नाही पाणी भरपूर असून सुद्धा गावात पाणी जात नाही ते मला त्यांना असं सांगायचं आहे कुठे पाणी आहे त्यांनी दाखवावं मी तिथून पाणी शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न करेन किंवा आणीनच पण लांब्या गावाच्या ग्रामपंचायतला दोन विहिरी आहेत दोन्हीही कोरडे आहेत एक नवीन जलजीवनमध्ये विहिरी घेतली तिलाही पाणी लागलं नाही नंतर लांब आपल्या जुन्या गावामध्ये एक बोर आहे ती बोर चालत नाही चार बोर बंद पडल्या पुन्हा आपण ग्रामपंचायतच्या पैशाने दुसऱ्या नवीन तीन बोर पाडला त्याच्यामध्ये एक बोरला पाणी लागलं दोन बोर फेल गेल्या ते एका बोरवर <coughs> इतके दिवस चालला ते सगळ झालं माकणीचं पाणी येत होतं माकणीचं पाणी त्या पाईप पैपलेणीच्या दुरावस्थेमुळं रोज लिकीज आहे त्याच्यात जिल्हा परिषद म्हणते आमच्याकडे हँड होत नाही पुन्हा एम जी पी म्हणते आम्ही हँड करून दिलं ते त्यांच्या काय प्रश्न आहे ऐकून समजत नाही पण टँकरचा प्रस्ताव मी दिला होता एम डी ओ साहेबांकडे तहसीलदार साहेबांकडे दिलं होता पण त्यांनी मला पहिल्यांदा एक टँकर दिलं एक टँकर वर त्याला चार खेपा करायला सांगितलं पण चार खेपा होत नाहीत मळतून देऊन त्याच्यामुळं आम्ही आमदार साहेबाला वगैरे हो बोलून मी पुन्हा दोन प्रस्ताव दिले की मला तीन चार टँकर पाहिजे पण देवसाहेबांनी ते दिले नाहीत लांबण्या गावात दोन टँकर चालू आहेत दोन टँकरनं पाणी चालू आहे हो मान्य आहे मला मा आठ दिवसाचं पाणी पंधरा दिवसाला, दिवसाला पानी पानी जात असेल कुठं वीस दिवसाला जात असेल पण पाणी असून पाणी जात नाही असा विषय काहीही नाही लांबदण्यात कुठेच पाणी नाही जवळ कुठेही पाणी असतं आज सर्वत्र पाणी टंचाई आहे उन्हाळ्यात आपल्या राज्यात अशी परिस्थिती दरवर्षी असते मराठवाडा व विदर्भात तर अधिकच बिकट असा हा काळ असतो तर ही टंचाई कशामुळे आहे असा प्रश्न जर कोणी विचारला तर कमी पाऊसमान असे त्याचे सोपे उत्तर दिले जाते पण हे काही एकमेव कारण नाही मग इतर कारणे कोणती आहेत कशामुळं ही पाणी टंचाई आहे त्याला इतर कोणते घटक जबाबदार आहेत याची चर्चा आपण आता पुढे करणार आहोत